स्वप्नात रंग भरताना भाग वीस. लेखिका pihu shirke शब्दसखी. रुही मस्त हॉर्स रायडिंग करण्यात मग्न होती. शुभम रुहीकडे एकटक बघत होता. रोजपेक्षा त्याला आज रुही खूप खुश वाटत होती. त्याला रुहीकडे एकटक बघताना बघून शुभ्रा, साक्षी आणि अभि हळूहळू हसत होते. पण दिव्या मात्र खूप रागात होती. कधी रागाने शुभमकडे तर कधी रुहीकडे बघत होती. पण या सगळ्यांपासून लांब रुही मात्र आपल्या विश्वात मस्त मग्न होऊन रायडिंगचा आनंद घेत होती. आता पुढे. थोड्या वेळाने रुही रायडिंग करून या तिघांजवळ आली. पण शुभमला तिथे बघून रुही जरा शॉकच झाली. आजपर्यंत तो कधीच त्यांच्यासोबत आला नव्हता आणि आज अचानक त्याला इथे बघितलं होतं. पण मनातून तिला खूपच जास्त आनंद झाला होता. पण इतक्यात तिचं लक्ष बाजूला असणाऱ्या दिव्याकडे गेलं आणि रुहीचा आनंदी असणारा चेहरा खाडकन उतरला. तिला आता समजलं होतं कधीच इथे नसणारा शुभम आज इथे आमच्यासोबत कसा काय होता. रुही चल ना, मला पावभाजी खायची आहे, आपण तिकडे जाऊन खाऊ. साक्षी रुहीचा हात धरत म्हणाली. हो वहिनी, चल ना लवकर, मला पण खूप भूक लागली आहे. शुभ्रासुद्धा म्हणाली आणि दोघीही रुहीला घेऊन बाजूला निघून गेल्या. दोघींनी रुहीचा नाराज झालेला चेहरा बघून तिला बाजूला घेऊन गेल्या होत्या. अभि पण मग त्या तिघींच्या मागे निघून गेला. शुभम कधी असं काही खात नव्हता मग त्यांनी शुभमला विचारलं नाही. पण आज शुभम सुद्धा त्यांच्या मागे निघून गेला त्याच्याही नकळत. त्याला तिथे आलेलं बघून शुभ्रा आणि अभि मात्र खूपच शॉक झाले होते. शुभम, तू इथं काय करतोय? अभि शुभमला आलेला बघून म्हणाला. काय करतोय म्हणजे जे तुम्ही सगळे करताय तेच. शुभम त्याच्या प्रश्नाकडे फुल इग्नोर मारत म्हणाला. तसं नाही रे, तू कधी असलं काही खात नाही म्हणून विचारलं आम्ही. अभि म्हणाला. फास्ट फूड तुझ्या डिक्शनरीमध्ये कधी बसलंच नाही आणि आज अचानक चक्क तू इथे आमच्यासोबत म्हणून. अभि त्याला बत्तीशी दाखवत म्हणाला.
भैया एक प्लेट पावभाजी देना और हाँ थोडी तिखी बनाना. शुभम पावभाजीवाल्या भैयाला म्हणाला. अभि आणि शुभ्रा आता तर डोळे फाडूनच शुभमला बघायला लागले. त्यांना आजचं शुभमचं वागणं बघून खूप शॉक लागला होता आणि हसायला पण येत होतं. शुभम चल ना आपण हॉटेलमध्ये जाऊ, मला खूप भूक लागली आहे रे. दिव्या शुभमजवळ येत म्हणाली. अगं दिव्या सॉरी, मी माझ्यासाठी आत्ताच पावभाजीची ऑर्डर दिली आहे. तू पण बघ तुला काय पाहिजे आहे ते मागव. तुझ्यासाठी ऑर्डर दे तू. मी तुला विचारायलाच विसरलो गं, सॉरी. शुभम बारीक तोंड करून दिव्याला म्हणाला. काय? तू इथं पावभाजी खाणार आहेस का? दिव्या डोळे मोठे करतच म्हणाली. हो, आज मला पावभाजी खायची इच्छा झाली आहे. शुभम दिव्याला म्हणाला. अरे तुला पावभाजी खायची होती तर मग आपण हॉटेलमध्ये जाऊन खाल्ली असती ना. इथे अशी उघड्यावरची तुला आवडत नाही ना आणि हे असलं हेल्थसाठी चांगलं नसतं. दिव्या मुद्दामून शुभमला म्हणाली. हो मला माहीत आहे दिव्या, पण कधीतरी खाल्लं तर काही होत नाही. शुभम दिव्याला इग्नोर करत म्हणाला. अरे पण. दिव्या बोलतच होती की, अगं दिव्या आता जाऊ दे ना, मला आज खाऊ वाटत होती इथली पावभाजी म्हणून मी माझी ऑर्डर दिली. तुला काय पाहिजे ते पण सांग लवकर, म्हणजे तुझी पण ऑर्डर येईल लवकरच. शुभम दिव्याला मध्येच थांबवत म्हणाला. हो बोलून दिव्याने तिच्यासाठी सुद्धा पावभाजी ऑर्डर केली. असं नव्हतं की दिव्याला असलं काही खायची सवय नव्हती, पण तिला शुभम या सगळ्यांसोबत होता ते नको होतं. त्यातल्या त्यात रुहीसोबत नको होता. इकडे रुही शुभ्रा आणि साक्षी सोबत मस्त मजा मस्ती करत होती. मगाशी नाराज झालेला तिचा चेहरा आता परत आनंदी झाला होता. तिने मनातच तो आणि दिव्या इथे नाही असं वागायचं आणि आपण आपला एन्जॉय करायचा असं ठरवलं होतं. शुभमचं अधूनमधून सारखं रुहीकडे लक्ष जात होतं. आज रुही खूप खुश होती. रोजपेक्षा आज तिचा चेहरा फ्रेश होता. शुभम त्यामुळं शुभमचं लक्ष सारखं तिच्याकडे जात होतं. रुहीचं शुभमकडे लक्ष नव्हतं, पण दिव्या, शुभ्रा आणि अभि या तिघांचं मात्र शुभमवर बारीक लक्ष होतं. शुभ्रा आणि अभि शुभमला असं बघून खूप खुश होते. त्यांना लक्षात आलं होतं कुठेतरी शुभमच्या मनात रुहीविषयी सॉफ्ट कॉर्नर तयार झालेला आहे.
पण दिव्या मात्र मनातून खूप चरफडत होती. तिला आता स्वतःचाच खूप राग येत होता. ती शुभमला इकडे का घेऊन आली म्हणून. शुभ्रा अभिला घेऊन बाजूला आली. अभि दादा, तू बोल ना आता दादासोबत. आता त्याचा मूड जरा चांगला वाटतोय. तो आता नाही बोलणार नाही बघ. शुभ्रा अभिला म्हणाली. ए नाही, मी नाही बोलणार. त्याला कळलं ना हा माझा प्लॅन आहे तर मला कामावरून काढून टाकेल तो. अभि शुभ्राला म्हणाला. अभि दादा, तू शुभम दादाला इतका घाबरतो? ही ही ही. शुभ्रा अभिला चिडवत म्हणाली. ए नाही, मी त्याला घाबरत नाही. अभि चिडवणाऱ्या शुभ्राला म्हणाला. मग जा ना, विचार ना दादाला. शुभ्रा अभिला पुढे ढकलत म्हणाली. ठीक आहे, मी बोलतो शुभमसोबत, पण तू पण मला साथ द्यायची. अभि शुभ्राला म्हणाला. हो रे बाबा, तू आधी बोल, मग मी पण बोलू लागेल. शुभ्रा अभिला ढकलत म्हणाली. ठीक आहे, चल. शुभम, मी काय म्हणतो? अभि शुभमजवळ येतच म्हणाला. बोल, काय म्हणतो तू? शुभम, अरे खूप दिवस झाले आपण कुठे फिरायला गेलो नाही. चल ना दोन दिवस फिरायला जाऊ. अभि शुभमला म्हणाला. तुला माहीत नाही का अभि, आता ऑफिसमध्ये खूप काम आहे. शुभम अभिला म्हणाला. हो माहीत आहे मला, पण फक्त दोन दिवस, शनिवार रविवारी जाऊ, मग ऑफिसला सुट्टी पण होणार नाही. अभि थोडासा हट्ट करत म्हणाला. अभि असं बोलताच शुभम त्याच्याकडे एकटक बघायला लागला. सुट्टी एम्प्लॉईला असते अभि, मला नाही, आणि माझ्यामुळे तुलाही नाही. शुभम अभिला म्हणाला. हो माहीत आहे मला, पण प्लीज चल ना दोन दिवस. अभि पुन्हा त्याला फोर्स करायला लागला. अभि डोळ्यांनी शुभ्राला खुणावत होता. तू बोल ना. दादा प्लीज चल ना रे, मला खूप कंटाळा आलाय रे ऑफिसचं काम करून करून, माझ्यासाठी तरी चल. शुभ्रासुद्धा आता शुभमकडे हट्ट करत म्हणाली. हो तुला कंटाळा आलाच असेल ना, तू खूप काम करते ऑफिसमध्ये येऊन. जेव्हा बघावं तेव्हा साक्षी आणि तू बोलतच असतात, नाहीतर कॅन्टीनमध्ये तरी असता. शुभम शुभ्रा आणि साक्षीकडे बघत म्हणाला. अरे पण आम्ही काम पण करतोच की, आता खूप दिवस जाता येणार नाही.
एकदा नवीन प्रोजेक्ट चालू झाला की. त्यामुळे चल ना आता जाऊन येऊ. प्लीज प्लीज दादा चल ना. शुभ्रा शुभमला लाडीगोडी लावत म्हणाली. बरं ठीक आहे, जाऊ आपण. उद्या रात्री निघू आणि रविवारी संध्याकाळपर्यंत घरी परत येऊ. शुभम शुभ्राकडे बघत म्हणाला. आजपर्यंत तो शुभ्राला कधी नाही म्हणाला नव्हता, त्यामुळे आता पण तिच्यासाठी शुभम तयार झाला होता. Thank you दादा. शुभ्रा शुभमला मिठी मारत म्हणाली. आतापर्यंत त्यांची पावभाजी आली होती. पावभाजी खाता खाता त्यांचा फिरायला कुठे जायचा हा प्लॅनिंग सुरू होता. या सगळ्यात रुही मात्र शांत बसली होती. वहिनी, अगं तू का शांत? तू पण एखादं ठिकाण सजेस्ट कर ना. शुभ्रा रुहीला म्हणाली. ती काय सांगणार आहे? ती आधी कुठे फिरायला तरी गेली असणार आहे का? दिव्या रुहीला टोमणा मारत म्हणाली. हो का? पण तू का बोलतीयस मधी? मी तुला विचारलं का? आणि तू का मध्ये मध्ये बोलतीस? तू कुठे चालली? आमच्यासोबत येण्याचा प्लॅन आहे का तुझं? आणि जर तसं काही तुझ्या मनात असेल तर सॉरी, आम्ही फक्त फॅमिली मेंबर जाणार आहे, त्यामुळे तुला नो एंट्री. शुभ्रा दिव्याला म्हणाली. शुभम, तू मला घेऊन जाणार नाहीयेस का? तू जर मला घेऊन गेला नाहीस तर मी तुला पण जाऊन देणार नाही, आणि तरी पण तू गेलास तर आपलं नातं इथेच संपलं हे सं लक्षात ठेव तू. दिव्या रागातच म्हणाली. काय चाललंय शुभ्रा तुझं? आपण आता इथे जेवढे सगळे आहेत तेवढे सगळे जाणार आहे आणि माझ्यासोबत दिव्यासुद्धा येणार आहे. आता यावर मला काहीच ऐकायचं नाही. शुभ्रा काय बोलणार तर अभिने तिला डोळ्यांनी शांत राहायला सांगितलं. त्यानंतर परत त्यांची कुठे जायचं यावर चर्चा चालू झाली. बराच वेळ चर्चा करून आत्ताच पाऊस पडून गेल्यामुळे लोणावळ्याला जायचं ठिकाण फिक्स झालं. आता आपण लोणावळा फिक्स झालंच आहे तर मस्त ट्रेकिंगला पण जाऊ, अभि म्हणाला. हो नक्कीच, खूप मजा येईल, मला खूप आवडतं ट्रेकिंगला जायला. अभिला होकार देतच साक्षी म्हणाली. तुला तर आवडणारच ना गं, कारण अभिदाला जे आवडतं. शुभ्रा साक्षीला चिडवत म्हणाली. अगं तसं काही नाही, मला खरंच ट्रेकिंगला जायला खूप आवडतं. वाटलं तर तू रुहीला पण विचार. आम्ही नागपूरला कॉलेजला असताना खूप जायचो आणि रुही तर त्यात खूप एक्सपर्ट होती.
ट्रेकिंग म्हणजे रुहीचा जीव की प्राण. पावसाळ्यात आम्हाला सारखं घेऊन जायची ती ट्रेकिंगला. मग तिच्यामुळेच आम्हाला पण खूप आवडायला लागलं ट्रेकिंगला जाणं. साक्षी म्हणाली. नंतर सगळा प्लॅन करून कधी कसं जायचं ठरवून सगळे घरी जायला निघाले. शुभम दिव्याला सोडायला जाणार तर तिने स्वतः जाते बोलून शुभमला घरी जायला लावून ती बीचवरच थांबली. सगळ्यांचा ट्रिपला काय काय करायचं, कशी मजा मस्ती करायची याचा प्लॅन सुरू होता. पण दिव्याच्या मनात मात्र वेगळंच काही सुरू होतं. मनात काहीतरी ठरवून चेहऱ्यावर खुन्नसी हसू आणून दिव्या घरी निघून गेली. क्रमश. रुहीच्या चेहऱ्यावरचा आनंद शुभमला वेगळाच भासत होता. पण दिव्या मात्र मनातून जळत होती. खरी कसोटी तर आता त्यांच्या नात्याची सुरू होणार होती. स्टोरी आवडली असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.